कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ले विशाळगडावर चौदा जुलै रोजी झालेल्या हिंसाचारानंतर चार दिवसांनी उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्यातील सर्व कार्यक्रम रद्द करून विशाळगडाच्या पायथ्याशी पोहोचले. काय घडलं या निमित्ताने विशाळगडावर आणि त्या निमित्ताने राजकारण काय शिजतंय पाहुयात जयम विशेषमध्ये. तर अजित पवार यांनी गुरुवारी हिंसाचारग्रस्त भागाची पाहणी केली. विशाळगड परिसरात जाऊन आणि पीडितांशी संवाद साधला. पीडितांनी झालेल्या नुकसानाची माहिती देताना कोणत्या पद्धतीने हल्ला करण्यात आला याचा अनुभव सांगितला. विशाळगडावरील महिला अजित पवार यांच्या भेटीसाठी गजापुरात पोहोचल्या होत्या. यावेळेस महिलांनी त्यांच्या वेदना अजित पवारांसमोर बोलून दाखवल्या. दरम्यान अजित पवार यांनीही विशाळगडावरील अतिक्रमणासंदर्भात भाष्य केलं. अजित पवार यांनी पीडितांच्या वेदना जाणून घेत मध्येच थांबून अतिक्रमणासंदर्भातली भूमिकाही स्पष्ट केली. अतिक्रमणासंदर्भात ते म्हणाले की कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांच्याकडून माहिती घेतली आणि विशाळगडावरील ज्या व्यावसायिक आस्थापना आहेत, जे अतिक्रमण झालेलं आहे त्यांच्यावर कारवाई होणारच असंही सांगितलं. त्यामुळे हिंसाचाराचं त्यांनी समर्थन केलं नाही, मात्र अतिक्रमणावर त्यांनी टीका केली आहे.
सगळ्या जाती धर्माचे लोक त्यांच्याबरोबर होते, ह्या इतिहासामध्ये नोंद आहे. होता जीवा म्हणून वाचला शिवा अशाही पद्धतीनं आपण सगळेजण वाचतो. अशा अनेक आणि त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत आणि काही काही तर गोष्टी फार पूर्वीपासून तिथं आहेत, ही पण इतिहासामध्ये त्याच्याबद्दलची नोंद आहे. ह्याही गोष्टी बघितल्या पाहिजे. पण कुठल्याच समाजाने नवीन काही तिथं करण्याचा प्रयत्न करू नये. नवीन कुठं किल्ले, गड किल्ल्यावर नवीन अतिक्रमण किंवा काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करू नये.
तर कोल्हापुरात विशाळगड घटनेच्या निषेधार्थ शिवशाहू सद्भावना रॅली काढण्यात आली. कोल्हापुरात मोदी विरोधकांच्या वतीने शिवशाहू सद्भावना रॅली काढण्यात आली आणि विशाळगड येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ ही पदयात्रा काढण्यात आली. छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीस्थळापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक असा या पदयात्रेचा मार्ग होता. विशाळगड परिसरातील हिंसक घटनेचा निषेध यामध्ये करण्यात आला आणि या सद्भावना यात्रेसाठी शाहू महाराज, आमदार सत्यजित, खासदार शाहू महाराज, आमदार सत्यजित पाटील सरुडकर तसेच शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे महत्त्वाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान याच पदयात्रेतून सतेज पाटील यांनी फडणवीस आणि अजित पवारांसंदर्भात काय भाष्य केलंय पाहूयात.
विशाळगडवरचं अतिक्रमण उपमुख्यमंत्र्यांसारख्या व्यक्तिमत्वानं त्याच्यावर वक्तव्य करणं की महाविकास आघाडीला अमका अमकं वाटतंय आणि अमका झेंडा वगैरे हे बोलणं या राज्याला किती शोभतं. उपमुख्यमंत्री राहिलेलं व्यक्ती, मुख्यमंत्री राहिलेलं व्यक्तिमत्व आज गृह खातं त्यांच्याकडे आहे, सेन्सिटिव्ह खातं त्यांच्याकडे आहे. अशा वेळी अशा पद्धतीची आपली वक्तव्य सत्तेच्या माध्यमातून केलेली वक्तव्य समाजात त्याचे काय पडसाद उमटतील याचा विचार ती करत नाही. विशाळगडवरचे अतिक्रमण कुणाची होती? सर्व समाजाची त्या ठिकाणी होती, मुस्लिम समाजाची होती, हिंदू समाजाची होती. मी नावं मुद्दामून या ठिकाणी वाचून दाखवतो. सुरेश वेळा, पांडुरंग कोंडे, इस्माईल मुजावर, गोविंद जंगम, मुबारक बांगे, हाफिज शेख, गंगाराम भोसले, केरू भोसले, भाऊ डफळे, वहिदा कागदी. कुणाची होती? सर्व समाजाचे अतिक्रमण होते. भूमिका ही विशाळगडवरचे अतिक्रमण निघण्याबद्दल कुणाची भूमिका नाही अशातला विषय त्या ठिकाणी नव्हता. माझा प्रश्न काल देखील होता की कोर्टाचं कारण सांगून ही अतिक्रमण चौदा तारखेपर्यंत कशी थांबली? मग कोर्टाचा स्टे होता तर महाअभियुक्तांनी परवानगी कशी दिली या अतिक्रमण काढायची पंधरा तारखेला? म्हणजे हे सगळं घडवायचं होतं आणि मग ते घडल्यानंतर आम्ही कारवाई करून स्वतःला हिरो करण्याचा प्रयत्न या राज्यातल्या सत्ताधारी मंडळींनी त्या ठिकाणी केला. यात नुकसान काय झालं? नुकसान महाराष्ट्राचं झालं. जी या कोल्हापूरचं फॅब्रिक आहे, जे या महाराष्ट्राचं सर्व धर्म समभावाचं फॅब्रिक आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली तो घटनेला या ठिकाणी बाजूला सारणारा प्रकार आज त्या ठिकाणी घडला. आज सत्ता पक्षातनं उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी आलेत, तेही कुणाला न कळवता आलेत. आम्ही आमदार आहोत, खासदार आहोत, एखादी बैठक त्यांनी घ्यायला पाहिजे होती. इथं काय चाललंय काय नाही सगळ्यांशी चर्चा करायला पाहिजे. ते आलेले आम्हालाही माहित नाही, आम्ही माध्यमातून बघतोय ते आलेले आहेत, ठीक आहे आलेत, आता त्याची माहिती त्यांनी घ्यावी.
तर विशाळगडावर झालेल्या राड्या प्रकरणी एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी एकोणीस जुलै रोजीचा कोल्हापूर दौरा आता रद्द केलाय. याआधी त्यांनी कोल्हापूरला जाणार असं म्हटलं होतं, मात्र पोलिसांनी विनंती केली आणि त्यामुळे हा दौरा रद्द करण्याचं जलील यांनी सांगितलंय. मात्र राज्यभरात सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयांसह तहसील कार्यालयांसमोर निदर्शनं करणार असल्याचं जलील यांनी सांगितलंय.
लोकांना आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही हे विनंती केली होती की याचा निषेध करायला पाहिजे होतं, की कारण कोल्हापूर जे आहे ते छत्रपती शाहू महाराजांची धरती आहे आणि तिथे अशा प्रकारची घटना होणं म्हणजे खूप दुर्दैव आहे. म्हणून आम्ही हे निर्णय घेतला होता की सर्व महाराष्ट्राचे जे युनिट्स आहे ते फ्रायडे नाईन्टीन्थ जुलैला उन्नीस जुलैला आपल्या जिल्हाधिकारी दफ्तर किंवा विभागीय आयुक्ताच्या दफ्तराच्या समोर निदर्शनं करणार आहे. मी स्वतः आपल्या शहरामध्ये निदर्शन करणार आहे, पण नक्की मी कोल्हापूरलाही जाणार आहे. मी कॅन्सल केलं होतं. त्यांच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना खूप विनंती केली होती मला की आपण तिथे येऊ नये करके. मलाही जायचं होतं, कारण ज्या प्रकारे एका मशिदीमध्ये जाऊन ज्या प्रकारे तोडफोड करण्यात आलेली आहे, घरामध्ये घुसून ज्या प्रकारे आतंक आपल्याला बघायला मिळाला होता, ते निंदनीय आहे मला असं वाटतं. आणि सर्व या देशामध्ये राहणारे जे सेक्युलर माइंडेड लोक आहे याचा निषेध करणारच आहे. आम्ही सगळ्यांना विनंती.
तर इम्तियाज जलील यांनी संभाजीराजे गादीचे खरे वारसदार आहे का असा प्रश्नही विचारला होता. त्यावर खासदार धैर्यशील माने यांनी टीका केलेली आहे आणि जलील यांनी केलेलं हे वक्तव्य कोल्हापूरच्या गादीचा अवमान असल्याचं त्यांनी म्हटलं आणि जलील यांनी केलेल्या या वक्तव्यावर काँग्रेस गप्प का असा सवाल खासदार धैर्यशील माने यांनी उपस्थित केलाय. पाहूयात.
जे प्रश्न या ठिकाणी इम्तियाज जलील विचारतो त्यामध्ये त्यांनी विचारलंय, हे खरे वंशज आहेत का? हा प्रश्न कुणी विचारलाय? इम्तियाज जलीलनी या ठिकाणी त्यांना विचारलाय. शाहू महाराजांच्या गादीचा हा अवमान होत नाही का? वंशजाला त्यांनी त्या ठिकाणी जर चॅलेंज करत असतील आणि त्यावेळी काँग्रेसवाले फक्त मताच्या राजकारणासाठी म्हणून या ठिकाणी तोंडाला पट्टी लावून या ठिकाणी बंद खोलीत राहत असतील तर निव्वळ हे मताच्या भोवतीचं राजकारण आहे, याच्यामध्ये दुसरा तिसरा काही या ठिकाणी.
तर कोल्हापूरच्या खासदारांनी शिवभक्तांना अतिरेकी ठरवलं असा गंभीर आरोप धनंजय महाडिक यांनी केलेला आहे. पाहूयात.
ते कोणासोबत आहेत किंवा हे काँग्रेसची मंडळी कोणासोबत आहेत हे जाहीर करायला हवं की ते शिवछत्रपतींच्या सोबत आहेत, शिवभक्तांच्या सोबत आहेत, हिंदू समाजाच्या सोबत आहेत. म्हणजे अतिक्रमणाचं समर्थन करतायत, त्या यासीन भटकळचं समर्थन करतायत का शिवभक्तांना विरोध करतायत हे त्यांनी सांगण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतंय. आणि यांना अतिक्रमण मदत करायला गेल्या असताना काल एक व्हिडिओ पाहायला मिळाला ज्याच्यामध्ये एक ज्येष्ठ मुस्लिम बांधव यांनी काँग्रेसचे खासदार साहेबांना विचारलं की ज्यांनी हा प्रकार केला ते शिवभक्त आहेत का अतिरेकी, आणि खासदार साहेबांनी एका क्षणाचाही विचार न करता त्यांना अतिरेकी असं शिवभक्तांना संबोधित केलेलं आहे. फार दुर्दैव आहे, फार दुर्दैव आहे.
दरम्यान महाडिकांना उत्तर दिलेलं आहे सतेज पाटील यांनी, पाहूयात.
कारवाई कुणावर करणार हे घ्यावं. आज जी चितावणीखोर करतायत किंवा आज पत्रकार परिषदा घेऊन याचं समर्थन करतायत, ह्यांची मुलं तिथं त्या ठिकाणी कुठं गेलेली नाही. ते विलॉक काढत फिरतायत, ते लॉक काढत घरात फिरतायत, ते कुठं तिथं जात नाहीत. हिंदुत्व जपण्यासाठी, हिंदुत्वाचा पुळका असण्यासाठी ते कुठं जाताना आपल्याला दिसत नाहीत. आज जी काही मुलं त्या ठिकाणी आहेत त्यांना पुढं बहुजनातली मुलं पुढं करायची आणि आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत.
दरम्यान विशाळगडावर हा इतका मोठा संघर्ष कशासाठी सुरू आहे यावर एक नजर टाकूयात. विशाळगड विद्रुपीकरण गेल्या वीस वर्षांपासून सुरू आहे. विशाळगडावर एकशे छप्पन्न अनधिकृत बांधकामे आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारने विशाळगडावर पंतप्रधान घरकुल योजना राबवली. या योजनेत तीन हजार चौरस फुटांचं बांधकाम झालं. विशाळगडावरील अनधिकृत बांधकामात तीन मजली मशिदीचाही समावेश आहे. अनधिकृत बांधकामात रेहान दर्ग्याचंही अतिक्रमण समाविष्ट आहे. अनधिकृत वस्ती आणि कत्तलखाने यांचा पसारा वाढतो, त्यामुळे दुर्गंधी आणि अस्वच्छता पसरतीये. यासह जयम विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.